हा, एक अचूक नेम म्हणजे एक पॉइंट. किती पॉइंट? एक पॉइंट. जी टीम सगळ्यात जास्त पॉइंट कव्हर करेल ती टीम काय राहील? विनर. Okay, ready? सांगा sir.
Square.
Square. Aditi,
Good.
Yes, point.
Next.
रेषेवर पडल्यामुळे एक पॉइंट मिळाला. टीम ए ला एक पॉइंट भेटलेला आहे.
Okay.
Team B,
Rectangle.
Team B rectangle पडला का बरोबर? एक पॉइंट बी ला पण भेटला. दोन्ही team one one equal. Yes.
Triangle.
Hmm
हा ट्रायंगल आहे का?
triangle,
हा.
तर तिची आकृती चुकलेली आहे. हम्म
Circle.
Circle, very good.
Next.
Team A one point, team B two point.
Oval.
ओ, तिला ओव्हलच माहित नाही. अरे,
Next.
हम्म
Ayush. Rectangle.
Ayush rectangle, yes, very good. Team A one point, team B three point. अजूनही जिंकू शकता तुम्ही.
Triangle.
Triangle, ओ ट्रायंगल मिस झालेला आहे, नो पॉइंट्स. इकडे इकडे बॉईजकडे.
हा.
हा,
स्क्वेअर.
यानं पाय समोर घेतला त्यामुळे फॉल झालेला आहे, त्याला पॉइंट भेटणार नाही. म्हणजे team A one point, team B three point. पाय समोर नाही घ्यायचा, जागेहूनच.
Next circle.
Very good. Team A two point, team B three point. Hmm
Next कोण आहे?
सम्यक.
ट्रायंगल.
तुम्ही खूप जवळ उभे आहे, थोडे मागं व्हा तुम्ही. हा, आता झालं बरोबर.
हा, कोणाकडे आहे? राजश्री. ओव्हल.
हा, मला वाटतं रेषेवर पडलेला आहे. सो आता three, team A three point, team B three point, equal झालेला आहे, इक्वल पॉईंट झालेले आहेत.
नेक्स्ट समर.
हा, फोर नाही झाले, मिस झालं.
स्क्वेअर.
हा, स्क्वेअर.
सांगू नका.
सांगू नका कोणी कोणी तुम्ही सांगितलं कोणी तर तुमचा पॉईंट चालला जाईल. अरे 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 अरे, स्क्वेअर म्हटलं तर त्यांना कशावर टाकला? ओव्हल, म्हणजे एकही पॉईंट नाही. येस स्वराज, आता तू रेक्टँगल.
स्वराज. रेक्टँगल.
आ, नेम अचूक होता, पण त्यांना जे डायग्राम आहे ते चुकीची निवडली. आपल्याला कोणती पाहिजे होती? रेक्टँगल. त्यांना ट्रायंगलवर घेतला name.
हा, नेक्स्ट कोण आहे?
Three four three four four three equal आहे तुम्ही.
Circle.
Team A three, team B three, बरोबर आहे काय? हा, आता team A three, team B four.
नीट ट्रायंगल. पाहायचं पहिले कुठे टाकायचं, ऐकून घ्यायचं, नंतर बॉल फेकायचं तिथं.
हा गेला चान्स गेला.
हा, नेक्स्ट.
तुला सांगितलं होतं काय? इकडे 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 इकडे. हा, तुला सांगितलं नव्हतं तरी तू टाकून दिला.
पा सेवन सर्कल.
हा, रेषेवर पडलेला आहे, म्हणजे फाईव्ह पॉईंट झालेत. फाईव्ह फाईव्ह झाले.
हा,
Team A three, team B five.
सर्वज्ञ
अजूनही चान्स आहे. ए सांगतो मी त्याला बरोबर.
ट्रायंगल.
हा,
triangle.
triangle. Team B, team A four points, team B five points.
हा, next Sonali circle.
Out Sonali, this is oval.
हा,
Circle इकडे आहे.
कीर्ती.
टीम ए ला या कॉम्पिटिशन मध्ये फाईव्ह पॉइंट भेटलेले आहेत आणि टीम बी ला सुद्धा किती पॉइंट भेटलेले आहेत? फाईव्ह. त्यामुळे दोघंही काय आहेत? Equal. There is no winner. तुम्ही खूप छान खेळले. आता लक्षात राहील का तुमच्या सगळे शेप्स? आता नेक्स्ट शेप, नेक्स्ट शेप आपण घेणार आहोत कोन, सिलेंडर, क्युबॉइड आणि स्फिअर. Are you ready?
ते पण कशा साईजचं आहे? सिलेंडर. ओके, हे काय? क्युबॉइड. आपण जे रोज डेली यूज मध्ये जे डस्टर आहे ते डस्टरचा शेप कसा आहे? क्युबॉइड सारखा. हे काय रे? स्फिअर. आता माझ्या हातात हे आहे, सर्कल आहे की स्फिअर आहे? सर्कल आहे की स्फिअर आहे?
नाही नाही नाही,
स्फिअर आहे. स्फिअर कशाला म्हणतो? जी वस्तू पूर्णतः भरीव असते त्याला काय म्हणतात? स्फिअर. आता हा सर्कल भरीव आहे काय? ही कशी डायग्राम आहे? टू डी डायग्राम आहे. हे कशी डायग्राम आहे? Three D diagram. कशी आहे? याला आपण हाताने हाताळू शकतो. ठीक आहे, समजलं कोणाला काही अडचण?
हम्म
स्फिअर. हम्म
स्फिअर म्हटलं होतं, तू स्क्वेअरवर टाकलं.
गेलं टाकजो आजी टाकजो.
Cylinder.
One point goes to team A. हा, कसा आवाज काढला रे?
Arnav Cone.
Cone. Oh, you miss it. हा, तो cylinder.
हम्म
हा, two point goes to team A. Team A two, team B zero. हा, Ayush.
Cuboid.
Very good. Team B got one point. Team A has two points and team one has only one point. Hmm.
Sphere. Sphere.
Oh, sphere म्हटलं होतं. Now cone. Yes. Team A two points, team B two points, equal points. Yes, तू आहे काय? तू स्फिअर. हा, team A three points, team B two points. Cylinder. Yes. Team A three points, team B three points, equal. मागं जरा एक मिनिट. बरं, तुम्ही मागं सरका, सरका मागं, सरका मागं, सरका मागं.
हम्म कोण फेकला बॉल?
हा, अधिक सर, बस. हा, cone. Yes. Team A got another one point. Team A has four points and team B has three points. Hmm. Samar आहे, समर, समर.
हम्म स्फिअर. स्क्वेअर नाही, स्फिअर.
स्फिअर. हा, yes, correct. Hmm four four points, equal.
Kirti cone.
Very good. कीर्तीमुळे टीम ए चे एट पॉईंट झालेले आहे आणि टीम बी अजून किती किती पॉईंटवर आहे? Six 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 six.
हा, तुझं नाव स्वराज.
Swaraj.
Swaraj cylinder.
Yes. आता यांचे सेवन झालेले आहेत. टीम बी चे सेवन आणि टीम ए चे अजून एट आहेत.
Okay, Taksh
Taksh.
Cuboid.
Cuboid. Very good. Team A, team A nine point आणि टीम बी सेवन पॉइंट.
पुन्हा
हम्म
हा, कोन कुठे?
कुणाल कोण?
कोन.
हार नहीं मारेंगे.
Good.
Good good good. Team A आता एट पॉइंट. थांब ना बाई, नाही तर घेतला.
नाही झाले.
हा, स्फिअर.
स्फिअर टेन पॉइंट्स. आता रिझल्ट तर टीम ए कडे आहे टेन पॉइंट्स आणि टीम बी कडे आहेत एट पॉइंट्स. याचा अर्थ विनर आहे टीम ए. जल्लोष.
स्फिअर. हा, ओव्हल,
हम्म
सर्कल, रेक्टँगल, स्क्वेअर, ट्रायंगल.
हम्म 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 इकडे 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 इकडून इकडून जायचं, इकडून. हे बघ इकडून. हा चल रे. हा व्हेरी गुड.
Cylinder, cuboid,
हम्म
आरामात.
हम्म <laughs> हा
हा, स्फिअर, स्फिअर, ओव्हल,
हा हा हम्म हम्म
oval, circle, rectangle,
स्क्वेअर.
square, triangle,
हम्म very good. इकडून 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 चल रे.
इकडून.
cone,
हा
हम्म
cylinder,
हा,
हम्म हम्म sphere.
cuboid,
sphere, oval,
oval,
circle,
circle, rectangle, square,
square,
हम्म very good.
triangle,
जाय बस तिकडे. ए खेळू नका रे. कल्ला ठेवा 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 ठेवा, चुपचाप बसा.
ball, ball. हा, क्युबॉइड, स्फिअर, हा, oval, circle,
oval, circle,
rectangle,
rectangle, square,
square, triangle.
triangle, cone,
हम्म
हा, very good.
cylinder, cuboid,
हम्म स्फिअर, हा, ओव्हल,
sphere, oval,
हम्म
सर्कल,
cone,
हम्म
cylinder,
हा, क्युबॉइड, हा, sphere,
हा हम्म स्फी
oval,
oval. आता ओव्हलवर.
oval,
हम्म
circle, rectangle,
हम्म
rectangle, square,
square, triangle,
हम्म हम्म
cone,
cuboid,
हम्म हम्म हम्म
cuboid, sphere, oval,
हम्म
oval,
circle,
हम्म
cylinder,
हा,
cylinder, cuboid,
हम्म हम्म स्फिअर. हा
oval, circle, rectangle,
हम्म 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 स्फिअर.
sphere,
हम्म
oval,
oval,
हम्म
circle,
Circle,
हम्म.
Rectangle, square.
rectangle, square, circle, rectangle,
हम्म. आठव आठव काय आहे?
oval, circle, rectangle, square, triangle, cylinder, cuboid,
हम्म. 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 हम्म.
oval,
हम्म. हम्म.
cuboid, sphere,
हम्म.
oval, circle, rectangle,
हम्म. हम्म.
square, triangle.
Very good. हम्म. हम्म. हम्म.
लाईट लावून दाखवले, फॅन लावून दाखवले.
दाखवलं ना? हम्म. हम्म. काय बनवलं तू?
घर.
घर. छान बनवलं. तू एकट्यानंच बनवलं, कोणी मदत केली तुला?
आईना.
व्हेरी गुड, छान. बघू दे बरं जवळ. हम्म, मस्त बनवलं. डबल मजली घर आहे तुझं. हम्म?
पाणी प्यायले.
हो, मस्त असं जाता येते घरात अंदर. चांगली रूम आहे.
सर, बॉल आणू खेळायला.
हम्म?
कार्डबोर्ड.
कार्डबोर्ड. काय काय बनवलं?
दिवार.
दिवाण. नाईस, मस्त आहे.
सर, कार्डबोर्ड तर एवढा मोठा बॉक्स आहे.
काय झालं रे?
बॉक्स आहे.
बॉक्स आहे कायचा?
कार्डबोर्ड. बॉल आणू खेळायला. <laughs>